हे बघा, आपल्या Bhoi's Kitchen मध्ये आज शेवग्याची अशी रसरशीत मस्त मसालेदार बोंबील टाकलेली भाजी आपण बनवणार आहोत. तर चला बनवूया बोंबील टाकून शेवग्याच्या शेंगाची मसालेदार भाजी. नमस्कार, पुन्हा एकदा मी अनिता आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते Bhoi's Kitchen मध्ये. हे बघा, शेवग्याच्या शेंगा मी साफ करून घेतलेल्या आहे आता आणि 2 पाण्यामध्ये त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. त्या आता मी उकळायला ठेवते आणि 2 शिट्ट्या कुकरच्या काढून घेते. बाजारामध्ये बघा शेवगा भरपूर येतोय आता. अशा शेवग्याच्या शेंगाची नवीन पद्धतीची भाजी खूप छान लागते, नक्की तुम्ही बनवून बघा. 1 ग्लास पाणी टाकलंय, 1 चमचा मीठ टाकून घेतलंय, अर्धा चमचा हळद. यामुळे शेंगा खायला स्वादिष्ट लागतात. तर चला याच्या आता 2 शिट्ट्या काढून घेते मी. 2 शिट्ट्या झाल्या, गॅस बंद करून घेते आता. हे बघा, शेंगा मस्त मऊ शिजलेल्या आहेत. बोंबील साफ करून घेतलेले, आता 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते बोंबील. बोंबील साफ झाले, चला आता भाजी बनवून घेऊया. आपल्या नेहमीप्रमाणे मटणासाठी जो मसाला वापरतो आपण तोच मसाला मी वापरणार आहे आता. या मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, त्यामधून तयार करू शकता किंवा तुमच्याकडे तुम्हाला नसेल हे वाटण वापरायचं असं तर आपला घरगुती मसाला असतो तो वापरून सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. आपण शेंगा शिजवल्या त्याच कुकरमध्ये मी भाजी बनवून घेते, म्हणजे एक्स्ट्रा कढाई नाही भरणार. 2 पळ्या तेल टाकून घेते. तापलेल्या तेलामध्ये आता बोंबील मस्त फ्राय करून घेते. 2 मिनिटांसाठी आता लो फ्लेमवर हलकेसे लाल होईपर्यंत बोंबील फ्राय करून घेते. जास्त लालसर नाही करायचे बोंबील. मसाला जर रेडी असेल तर अगदी 15 मिनिटात ही भाजी तयार होते. बोंबील फ्राय झाले, आता एका प्लेटमध्ये काढून घेते बोंबील. आता याच तेलामध्ये मसाला फ्राय करून घेते. मी 1 चमचा मसाला टाकते, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकायचा आहे. 1 मिनिट मसाला फ्राय करून घ्यायचा. मसाल्याने तेल सोडलंय बघा, मसाला फ्राय झालेला आहे. आता फ्राय झालेल्या मसाल्यामध्ये बोंबील टाकून घेते. अर्ध्या मिनिटासाठी असं फ्राय होऊ द्यायचं मसाला आणि बोंबील एकत्र. आता त्यामध्ये शिजवलेल्या शेंगा टाकून घेते. तुम्हाला जेवढा रसा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्या. चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. मीडियम गॅसवर 2 मिनिटासाठी याला मस्त उकळी येऊ द्या. 2 मिनिटानंतर बघा भाजीला उकळी आली आहे. कोथिंबीर टाकून घेते त्यामध्ये. बघा अशी मस्त ही भाजी झालेली आहे. आता गॅस बंद करते मी. ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान तोंडाला चव येते ही भाजीने, किंवा अगदी पोळीबरोबर जरी खाल्ली तुम्ही तरी सुद्धा खूप छान स्वादिष्ट ही भाजी लागते. तर नक्की तुम्ही बनवून बघा ही भाजी. मस्त बोंबील शेवगा मसालेदार भाजी आपली रेडी झालेली आहे. चला मग ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर मस्त खाऊया ही भाजी.
व्हिडिओला शेअर करा. खूप छान छान नाविन्यपूर्ण अशा रेसिपीजसाठी कृपया आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. खात रहा, मस्त रहा, आनंदी रहा. आणि हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.